अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे बघा, आता आजपासून सुरुवात झालेला आहे अधिक महिना आणि ह्या महिन्यात कोणत्याही वेळी कशाही वेळेस कुठल्याही पद्धतीने तुम्ही जर का विष्णू सेवा केली तर तुमच्या आयुष्यातल्या सगळे दोष, सगळ्या गोष्टी म्हणजे साता जन्माची दरिद्रता म्हणू दे किंवा आर्थिक तंगी असू दे किंवा कोणत्याही पद्धतीचा त्रास असू दे. बघा, त्रास आपल्या जीवनात, मानवी जीवनात कोणत्याही पद्धतीने असतोच असतो. तो कुठल्याही प्रकारात असतो, तो मुलांच्या प्रकारात असतो, तो काहीतरी घरातल्यांच्या प्रकारात असतो, कोणत्याही प्रकारात म्हणजे त्रास ज्याच्याने आपल्याला मानसिक त्रास होतो, ज्याच्याने आपल्याला आपण थोडंसं टेन्शनमध्ये जातो, अशा खूप गोष्टी असतात. आता मी तुम्हाला एक एक सांगत बसले तर त्याला खूप वेळ जाईल आणि व्हिडिओ मोठा होईल आणि तुम्ही मला म्हणताच की ताई छोटा व्हिडिओ बनवत जा, तर त्यामुळेच मी तुम्हाला त्रास कोणते कोणते असतात हे न सांगता थोडक्यात सांगते की आपल्या जीवनात वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे त्रास असतात. कोणाला काहीतरी की मुलाला काहीतरी आपण म्हणतो ना की आपल्या मुलाला व्यवस्थित प्रगती भेटत नाहीये, विवाह होत नाहीये, आपल्याला जॉब मिळत नाहीये, असे खूप खूप म्हणजे लेडीजच्या जीवनात काय सगळ्यांच्याच म्हणजे घरातली कुलस्त्री असू दे, तिचा पती असू दे, तिची मुलं असू दे, तिचे घरचे असू दे, आई वडील असू दे, कोणीही असू दे, मानसिक त्रास हा असतो ना, हा खूप त्रासदायक असतो आणि त्यामुळे या घटना घडतात आणि त्यामुळे तुम्हाला जो त्रास होतो ना, त्याने खरंच त्रास होतो. त्रास म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे कधी हे सगळं संपणार आहे आणि कधी माझं आयुष्य सुलभ एक छान पद्धतीने राहणार आहे. तर त्यासाठी हा महिना जेवढी जास्ती करता येईल तेवढी विष्णू सेवा करा, माझी एवढीच विनंती आहे. दिवस रात्र दुपार सकाळ संध्याकाळ असं काही बघू नका, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा सेवा करा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सेवा करा. कारण सेवा असं काही नाही, देव असं कधीच म्हणत नाही, स्वामी आपले कधीच म्हणत नाही की तू तुझं घरातलं सगळं सोडून दे आणि भक्ती करत बस. त्याला मनोभावे केलेली साधना, मनोभावे केलेली जी पूजा असते, मनोभावे केलेले जे समर्पण असते, मनोभावे केलेल्या ज्या गोष्टी असतात त्या आवडतात. न की तुम्ही सगळं कामधंदे सोडून दिले, मग घरातले चिडचिड करताय, अजून नाश्ता नाही झाला, जेवण नाही झालं, अजून हे नाही झालं ते. बघा, कोणत्याही व्यक्तीच्या मागे म्हणजे बाईच्या मागे घरातलं सांभाळणं, घरातल्या माणसाच्या मागे ऑफिसला जाणं, पैसा कमवून आणणं, लेडीजच्या मागे सुद्धा जॉबला जाणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात, ह्या संपणार नाहीत. त्याचबरोबर अध्यात्मात थोडंसं रस घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यातनंच थोडासा वेळ काढावा लागेल. त्यासाठी ज्या काही गोष्टी आहे बघा, मी आता थोडे थोडे तुम्हाला व्हिडिओज रोज सांगणार आहे की तुम्हाला कोणत्या कोणत्या सेवा करता येईल. असं काही नाही की आता एक दिवस गेला, कालचा दिवस गेला, अधिक महिन्याचा पहिला दिवस गेला तर आता मला सेवा करता येणार नाही, असं नाही. अधिक महिन्याच्या कोणत्याही दिवसाला कोणत्याही सेवेचं अनुष्ठान तुम्ही करू शकता. कोणतेही 5 दिवस, कोणतेही 7 दिवस, कोणतेही 11 दिवस, 21 दिवस तुम्ही करू शकता. बरेचसे जण 51 दिवस, 108 दिवस सुद्धा करतात. म्हणजे ह्या महिन्यापासून सुरुवात करतात आणि ते पूर्ण होऊस तर त्याचं ते कंटिन्यू ठेवतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विष्णू सहस्त्रनामाचे अनुष्ठान. विष्णू सहस्त्रनामाचे अनुष्ठान, अनुष्ठान म्हणजे काय?
की तुम्ही ठरवून घ्यायचं की आजपासनं किंवा उद्यापासनं किंवा जो कोणता दिवस असेल, आता हा अधिक महिना आहे, 17-18 तारखेपर्यंत आहे बघा ऑगस्टच्या, तोपर्यंत तुम्हाला कोणतेही 5 मधले दिवस, कोणतेही 11 मधले दिवस नेमून घ्या. तुमची मासिक पाळी, सोयरं सूतक बघून ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही 5 दिवस, 11 दिवस, 21 दिवस नेमून घ्या आणि मग अनुष्ठान करा की तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करायचा आहे. या विष्णू सहस्त्रनामाच्या पाठाला तुम्हाला अर्धा ते पाऊण तास नक्कीच लागणार आहे, कारण हे विष्णू सहस्त्रनाम वाचायला वेळ लागतो, त्यामुळे नक्कीच ह्याचं पठण करा. दिवसभरात अर्धा तास, पाऊण तास, कितीही वेळ असेल तो वेळ काढा. सकाळी, संध्याकाळी, रात्री तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल, ब्रह्ममुहूर्तावर कधीही तुम्ही हे वाचा, पण नक्की करा. एकदा एक वेळ ठरवून घ्या, त्या वेळेत दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी जमलंच पाहिजे असं बघा. अगदीच नाही जमलं, थोडंसं पुढे मागे झालं, पण तो दिवस खाडा करू नका. अशा पद्धतीने तुम्हाला या विष्णू सहस्त्रनामाचे अनुष्ठान करायचे आहे. अनुष्ठान करताना तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे की मी आजपासनं 5 दिवस व्यंकटेश स्तोत्र मी आजपासनं विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणार आहे. आणि त्याचमध्ये मी म्हणजे आता त्यामध्ये बघा ह्या विष्णू सहस्त्रनामामध्ये सहस्त्रनामावली पण दिलेली आहे आणि व्यंकटेश स्तोत्र पण दिलेलं आहे. हे व्यंकटेश स्तोत्र जे आहे ह्यामध्ये जे ह्याच्यात दिलेलं आहे हे मराठी दिलेलं आहे, त्यामुळे बरेचसे जण मराठी व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा अनुष्ठान करतात आणि ते सुद्धा रोज एकदा तरी वाचायचं बघतात. तर हे नक्की करा. हे बघा याच्यामध्ये व्यंकटेश स्तोत्र, पण आपण आता बघत आहोत विष्णू सहस्त्रनाम. तर मग एकदा 5 दिवस फक्त विष्णू सहस्त्रनाम म्हणजे विष्णू सहस्त्रनामच वाचायचं आहे, तुम्हाला बाकी दुसरं काहीही वाचायचं नाही. वाचून झालं की आपल्या विष्णू भगवानांची आरती घ्या, गणपतीची आरती घ्या, विष्णू भगवानांची आरती घ्या, माता लक्ष्मीची आरती घ्या आणि तुमच्या कुलदेवीची आरती घ्या, बस झालं. आणि स्वामींची आरती तर आपण घेतोच. अशा पद्धतीने ज्या काही गोष्टी आहे तुम्हाला त्या वाचायच्या आहे. बघा हे जे पुस्तक आहे विष्णू सहस्त्रनामाचं हे केंद्रात उपलब्ध आहे. विष्णू सहस्त्रनामाचं साधं पुस्तक सुद्धा कोणत्याही धार्मिक स्थळी, कुठल्याही धार्मिक पुस्तकाच्या दुकानात सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तिथे तुम्हाला तिथून सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातलं हे पुस्तक जे आहे ह्याच्यात सुद्धा तुम्ही ह्याचं सुद्धा पठण करू शकता, काहीही हरकत नाही. ह्या अनुष्ठान केल्याने तुम्हाला सांगते, तुमच्या मागच्या पीडा, तुमच्या घरातला कलेश, तुमच्या घरातली जी इडापिडा असते, तुमच्या घरात काही भांडणं तंटे, कुठल्याही प्रकारची त्रास होत असतील, कुठलीही बाधा झाली असेल, सगळ्या नकारात्मकता निघून जातात, मनात पॉझिटिव्हिटी येते, घरात प्रसन्नता वाटते. पण फक्त लक्षात ठेवा, हे करताना आपलं काम कर्म ह्या गोष्टींना दूर न ठेवता ते तर करायचंच आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला अध्यात्मात आपल्याला स्वतःला जोडायचं आहे. देव कधीच असं सांगत नाही की तुमच्या परिश्रमाला, तुमच्या कर्माला, तुमच्या गोष्टींना सोडून द्या आणि परमात्मा, फक्त परमात्माकडे वळा असं नाही. त्यामुळे सगळं करून तुम्हाला करायचं आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. फक्त मनोभावाने, इच्छेने मला हे मिळणार आहे, ते मिळणार आहे, मला हे पाहिजेल आहे, ते पाहिजेल आहे म्हणून करणार असाल तर ती सेवा अजिबात करू नका. मला हे हवंय, ते हवंय म्हणून तुम्ही ती सेवा करत असाल तर त्या गोष्टीचा उपयोग नाही, त्याचा काही एक फायदा नाही. त्यामुळे फक्त मनोभावाने मला करायचंय म्हणून करा आणि ती सेवा स्वामी चरणी अर्पण करा. स्वामी काय ते त्याचं बघून घेतील. अशा पद्धतीने ही विष्णू सहस्त्रनामाची जी सेवा आहे ती व्यवस्थित पार पाडा. 5 वेळा करू शकता, 7 वेळा करू शकता, 11 वेळा करू शकता, 21 वेळा, 51, 108, जसं वाटेल तुम्हाला तुम्ही नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने ही माहिती आजची एवढीच. स्वामी चरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.